गावाकडील व्यवसाय म्हटलं की बहुतांश लोक त्याकडे दुर्लक्ष करतात, पण काही जिद्दी लोक आपल्या मेहनतीच्या जोरावर पारंपरिक व्यवसायातही यशाचं शिखर गाठतात. अशीच एक प्रेरणादायी कथा आहे छत्तीसगड राज्यातील बिलासपूर येथे राहणारे नरेंद्र पटेल यांची, जे एक यशस्वी दुग्ध व्यावसायिक बनलेत. ते गेल्या चार वर्षापासून हा व्यवसाय करत असून त्यांच्याकडे पन्नासपेक्षा जास्त गायी आहेत. याबद्दल सांगतात की हा व्यवसाय सुरू करण्यासाठी योग्य ठिकाण आणि योग्य जातींची निवड करणे गरजेचे असते. गायींमध्ये गीर, जर्सी, होल्स्टीन फ्रिजियन या जाती फायदेशीर ठरू शकतात. गायींसाठी स्वच्छ, हवादार, सांडपाण्याची योग्य निचरा होणारी अशी गोठा बांधावी. त्यांनी ओपन हाऊस सिस्टीममध्ये हा व्यवसाय करत असून यामध्ये गायी मोकळे सोडले जातात. ते सांगतात, या व्यवसायात जास्त उत्पादन मिळवण्यासाठी गायींना योग्य चारा देणे खूप महत्त्वाचे असते. त्यासाठी त्यांनी स्वतःच्या शेतातच सुपर नेपियर चाऱ्याची एका एकरात वीस ते तीस टन उत्पादन घेतात. या व्यवसायात जनावरांच्या आरोग्य व आजार, दूध दरातील चढ उतार, योग्य व्यवस्थापनाची गरज अशा प्रकारच्या आव्हानांना सामोरे जावं लागतं. परंतु हे एक नियमित उत्पन्नाचे साधन असून शेतीसोबत पूरक व्यवसाय म्हणून करू शकतो. त्याचबरोबर दुग्धजन्य पदार्थ विकून अतिरिक्त नफा मिळू शकतो असं ते सांगतात. नरेंद्र यांनी थेट ग्राहकांना, दूध सहकारी संस्थांना, डेअरी कंपन्यांना दूध विक्री करत असून या व्यवसायातून चांगला नफा मिळवत आहेत. दुग्ध व्यवसायाकडे केवळ एक ग्रामीण व्यवसाय म्हणून न पाहता तो आधुनिक, शाश्वत आणि लाभदायक व्यवसाय होऊ शकतो असं नरेंद्र यांचं मत आहे. तर तुम्हाला नरेंद्र पटेल यांच्या या दुग्ध व्यवसायाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर अशा प्रकारच्या नवनवीन व्यवसायाबद्दल जाणून घेण्यासाठी आताच आमच्या उद्योग मंत्रा इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा.